श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. या नवरात्रीमध्ये आपण आपल्या कुलदेवीची कशा कशा प्रकारे सेवा करू शकतो हे या व्हिडिओमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. पण तत्पूर्वी जर तुम्ही नवीन आला असाल तर कृपया चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. तर कुलदेवीची सेवा आपण जास्तीत जास्त कशा प्रकारे करू शकतो हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही अडचणी ह्या असतातच आणि अडचणीतून बाहेर पडण्यासाठी आपण प्रत्येकजण प्रयत्नसुद्धा करत असतो. पण प्रयत्न करण्याबरोबरच त्याला जर दैवाची साथ मिळाली तर अक्षरशः सोन्याहून पिवळं. तर परमेश्वराची साथ मिळण्यासाठी काय करायचं, तर त्यासाठी आपल्याला परमेश्वराची सेवा करायला लागते. मग तुम्ही कोणत्याही परमेश्वराची सेवा करू शकता, जे तुमचं आराध्य दैवत आहे त्या देवतेची तुम्ही सेवा करू शकता. पण सगळ्यात प्रथम म्हणजे आपल्या देव्हाऱ्यावर जी कुलदेवी विराजमान असते, पिढ्यानपिढ्या आपल्या घराचं जी संरक्षण करत असते, जिचं सुरक्षा कवच आपल्या घरावर असतं आणि देवीची सेवा आपल्याकडून अनेक वेळा योग्य प्रकारे होत नाही. तर त्यामुळं काय होतं की घरात अनेक वेळा सतत भांडणं होतात, कटकटी होतात, वाद होतात, सतत कोणी ना कोणी आजारी पडत राहतं, कुणाची लग्न जमत नाही, तर कुणाचं शाळेमध्ये लक्ष लागत नाही. म्हणजे अभ्यास वगैरे करायचा म्हणलं की अभ्यास करत असतानासुद्धा आपलं मन केंद्रित होत नाही. अशा अनेक अडचणी आपल्या आयुष्यामध्ये येत असतात. अनेकदा कळत नाही की आपल्या बाबतीत असं का होतं. घरात पैसा वगैरे असतो कदाचित, पण कधीकधी सुख मात्र नसतं. मग अनेक वेळा कळत नाही की ह्या सगळ्या गोष्टी कशामुळं घडतात. तर ह्या सगळ्या गोष्टी अनेक वेळा आपल्या हातून कुलदेवीची सेवा व्यवस्थितपणे होत नाही, त्यामुळंसुद्धा अशा गोष्टी होत असतात. तर कुलदेवीची सेवा करायची म्हणजे काय, तर अनेक वेळा आपण काय रोजची सेवा फक्त करत असतो. म्हणजे देव धुवून पुसून ठेवले, समई लावली, उदबत्ती लावली, फुलं ठेवली, असं साध्या गोष्टी गेल्या की देवपूजा झाली असं होत नाही. आपल्याला कुलदेवीची वेगवेगळ्या पद्धतीने सेवा करायला लागते. तर खरं तर अशी गोष्ट आहे की आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये प्रत्येकाला कुलदेवीची सेवा करण्यासाठी योग्य तितका वेळ मिळत नाही. पण यातूनही परमेश्वरानंच आपल्याला मार्ग दाखवलेला आहे. आता पूर्वीच्या काळी कसं होतं की माणसं शेकडो वर्ष तपश्चर्या करत होती, तेव्हा कुठे परमेश्वर प्रसन्न होत होता. पण आता या कलियुगात मात्र एक गोष्ट अत्यंत आपल्यासाठी फायद्याची आहे, ते म्हणजे परमेश्वराला प्रसन्न करून घेण्यासाठी फक्त नामस्मरण या गोष्टीनं सुद्धा परमेश्वर प्रसन्न होतो. तर आता नामस्मरण म्हणजे तर आपल्या कुलदेवीचा एखादा माळ रोज एक माळ, तीन माळ आपल्याला शक्य होईल तेवढं जप करायचा. मग तुम्हाला कोणता जप म्हणता येईल, जो शक्य वाटेल तुम्हाला, जो सोपा वाटेल तो जपमाळ रोज करायचा. किंवा जर आपल्याला रोज काही कारणामुळं होत नसेल तर किमान पौर्णिमा, अमावस्या अशा दिवशी तरी न चुकता आपण एक माळ, तीन माळ असा शक्य होईल तितका आणि 11 माळे केला तर फारच उत्तम. जमेल तेवढा आपल्याला जप करायचा. आणि जर तुम्हाला दुर्गा सप्तशती पारायण करणं शक्य होणार असेल, जमत असेल तर नक्कीच तुम्ही करू शकता. संकल्पयुक्त जर तुम्ही दुर्गा देवीची सेवा केली तर फार चांगलं, कारण श्री स्वामी समर्थ महाराजांनी सुद्धा हेच सांगितलेलं आहे की तुम्ही आधी कुलदेवीची सेवा करा. जे देव्हाऱ्यावर कुलदेवी आहे, अनेक वेळा होतं काय की कुलदेवीकडं आपलं दुर्लक्ष होतं, कुलदेवीची हवी तितकी शक्य तितकी सेवा आपल्या हातून होत नाही. असतं की कुलदेवीकडं आपलं जर दुर्लक्ष झालं तर साहजिकच त्याचा परिणाम आपल्या आयुष्यावर होतो. त्यामुळं कुलदेवीची सेवा आपल्या हातून योग्य प्रकारे घडणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तर कुलदेवीची सेवा म्हणजे काय, तर त्यातला अत्यंत श्रेष्ठ आणि उत्तम मार्ग म्हणजे दुर्गा सप्तशती पारायण. हे पारायण तुम्ही कुठल्याही महिन्यात करू शकता, पण तुम्ही हे पारायण नवरात्रीमध्ये केलं तर अक्षरशः सोन्याहून पिवळं, कारण नवरात्रीमध्ये देवी जागृत अवस्थेमध्ये असते. तुम्ही केलेल्या पारायणाचं फळ 100 पटीनं अधिक जास्त प्रमाणात तुम्हाला यावेळी जर तुम्ही पारायण केलं तर नक्कीच याचं फळ तुम्हाला खूप जास्त प्रमाणात मिळेल. त्यामुळं प्रत्येकानं एक तरी पारायण करण्याचा नक्कीच संकल्प करावा. खरं तर ही पारायण जास्तीत जास्त तुम्ही 14पर्यंतसुद्धा करू शकता, पण जर पहिल्यांदा करणार असाल तर 14 शक्य एका वेळी 14 पारायण करणं शक्य होत नाही. म्हणून तुम्ही एक पारायण करू शकता, 3 पारायणं करू शकता, 7 पारायणं करू शकता. तुम्हाला जेवढी पारायणं शक्य होतील तेवढी तुम्ही नक्कीच करू शकता. पण काय असतं की आपण जेव्हा पहिल्यांदा कुठली गोष्ट करण्यासाठी तयार होतो तेव्हा अनेकदा आपल्याला कठीण जातं, पण तेच जर आपण अनेक वेळा करत राहिलो तर आपल्याला सवयीनं फार सोपं जातं. खरं तर म्हणजे प्राकृतमध्ये हा ग्रंथ आहे. संस्कृत आणि मराठी मिळून जी भाषा तयार होते ती म्हणजे प्राकृत, आणि हा ग्रंथ प्राकृतमध्ये असल्यामुळं अनेकदा पहिल्यांदा जे करणार आहेत त्यांना फार कठीण वाटू शकतं, पण अशक्य असं नक्कीच नाही. तर तुम्ही जर प्रयत्न केलात तर नक्कीच तुम्ही हे पारायण करू शकता.
हे पारायण केल्यामुळं दुर्गा देवीचा तुम्हाला आशीर्वाद मिळेल व त्याचबरोबर तुमच्या देव्हाऱ्यावरती जी देवी असेल, तुमच्या देव्हाऱ्यावरती कुठलीही देवी असली तरीही तुम्ही हे दुर्गा सप्तशतीचं पारायण करू शकता. याचा खूप प्रकारे फायदा होतो. म्हणजे तुमच्या घरातील अडचणी, कटकटी, वाद हे सगळं संपुष्टात येऊ शकतं. जर कुणाला नोकरी नसेल तर नोकरी लागू शकते, कुणाचं लग्न जमत नसेल तर लग्न जमू शकतं, कुणाला मुलं होत नसतील तर त्यावरही अत्यंत गुणकारी हे पारायण आहे. कारण अनेकदा होतं काय की आपल्याकडून कुलदेवीची सेवा होत नाही, त्यामुळं अनेकदा घरामध्ये अशा अनेक अडचणी येत असतात. त्यामुळं प्रत्येकानं एक तरी पारायण करण्याचा नक्कीच प्रयत्न करावा आणि जर तुम्ही जास्तीत जास्त 14 पारायणं केली तर फारच चांगलं. ही पारायणं खरं तर फार अवघड नाही आहेत, प्रयत्न जर केला तर अगदी सहजपणे तुम्ही करू शकता. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.